प्रेग्नेंट असून सुद्धा काही महिलांना प्रेग्नेंट असल्याचं कळतच नाही. असं खरंच घडतं का? तर हो, असं घडतं. याला cryptic pregnancy किंवा गुप्त प्रेग्नेंसी असं म्हणतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की cryptic pregnancy म्हणजे काय, ही कशामुळे घडते आणि यावर काही उपाय आहेत का. सो चला सुरुवात करूयात. तर cryptic pregnancy म्हणजे काय? जेव्हा स्त्रीला ती गर्भवती असल्याचं माहिती नसतं त्याला cryptic pregnancy असं म्हणतात. यात काय होतं तर यात वीस आठवड्यापर्यंत प्रेग्नेंसीबद्दल कोणतीच माहिती प्रेग्नेंट स्त्रीला समजत नाही. अनेकदा एखाद्या महिलेला तिच्या प्रेग्नेंसीबद्दल ती तिसऱ्या महिन्यात असताना कळतं किंवा कधी कधी तर डिलिव्हरीच्या वेळेस सुद्धा कळतं. आता आपल्याला क्रिप्टिक प्रेग्नेंसीची लक्षणं आहेत का, तर ते कसं ओळखायचं? थकवा, मळमळ, उलट्या, पिरियड्स मिस होणं किंवा पोट फुगणं अशी लक्षणं यात दिसून येतात. म्हणजे एकंदरीत प्रेग्नेंट महिलेमध्ये जी लक्षणं दिसतात तीच लक्षणं तुमच्यामध्ये सुद्धा दिसून येतात. आणि अशा वेळेस महिलेला बऱ्याचदा वाटतं की आपल्याला काही इतर आजार झाला आहे, त्यामुळे त्या याकडे दुर्लक्ष करतात. आता ही झाली प्रेग्नेंसीची सौम्य लक्षणं. आता इतर कोणती लक्षणं क्रिप्टिक प्रेग्नेंसीमध्ये दिसून येतात? तर नंबर वन, गर्भधारणेच्या लक्षणांचा अभाव. हो, मळमळ, ओटीपोटात दुखणं, पाठीच्या खालच्या भागात दुखणं आणि ओटीपोटाचा भाग वाढणं ही गर्भधारणेची सामान्य लक्षणं आहेत. मात्र ती प्रत्येकासाठी वेगवेगळी असतात, त्यामुळे अनेक वेळा प्रेग्नेंट महिला याकडे दुर्लक्ष करतात. नंबर दोन, इरेग्युलर पिरियड्स. काही महिलांना पिरियड्स रेग्युलर येत नाहीत, त्यामुळे अशा वेळेस पिरियड्स मिस झाले असतील तर त्या त्याकडे दुर्लक्ष करतात. नंबर तीन, मधून मधून स्पॉटिंग होणं. प्रेग्नेन्सीत अधूनमधून रक्तस्राव होणं, स्पॉटिंग होणं हे सुद्धा क्रिप्टिक प्रेग्नेन्सीचं लक्षण आहे आणि याकडे महिला सहसा दुर्लक्ष करतात. नंबर चार, बेबी बंप येत नाही. हो, या महिला लठ्ठ असतात, त्यांचं प्रेग्नेन्सीत जास्त पोट दिसत नाही आणि तेच कारण आहे की आपण प्रेग्नेंट आहोत हे त्या महिलांना कळतच नाही. नंबर पाच, चुकीच्या pregnancy टेस्टचा परिणाम. कधी कधी काय होतं की pregnancy टेस्ट या शंभर टक्के गॅरंटेड बरोबर आहेत असं सांगता येत नाही. अशा वेळेस pregnancy टेस्ट निगेटिव्ह दिसू शकते, यामुळे महिलांना प्रेग्नेंट असल्याचं समजत नाही. नंबर सहा, पॉलिसिस्टिक अंडाशय सिंड्रोम म्हणजेच पी सी ओ एस हे सुद्धा हॉर्मोनल इम्बॅलन्सचं रिझन आहे आणि त्यामुळे स्त्री प्रेग्नेंट असूनही तिला ते कळत नाही. नंबर सात, मानसिक आजार. ज्या महिलांना मानसिक आजार आहे त्यांना सुद्धा त्या प्रेग्नेंट आहेत यावर लवकर विश्वासच बसत नाही. आता क्रिप्टिक प्रेग्नेन्सीचा आपल्या आरोग्यावर कोणत्या प्रकारचा परिणाम दिसून येतो? यात महिला प्रेग्नेंट आहे हे न समजल्यामुळे आई आणि बाळाच्या आरोग्यावर परिणाम होतो, कारण महिला प्रेग्नेंट आहे हे तिला माहिती नसतं आणि ती डॉक्टरांचा सल्ला घेत नाही, त्यामुळे ती स्वतःची काळजी देखील घेत नाही. त्यामुळे क्रिप्टिक प्रेग्नेन्सीत जन्मलेली मुलं इतर मुलांपेक्षा कमकुवत असतात. तसंच वीस आठवडे झाल्यानंतर किंवा त्यानंतरही प्रेग्नेन्सीबद्दल माहिती नसल्यामुळे स्त्रीला तणाव आणि अनेक प्रकारच्या भावनांचा सामना करावा लागतो. तिला गोंधळलेलं, आनंदी, अस्वस्थ, दुःखी, फसवलेलं असं काहीही वाटू शकतं. जर एखाद्या महिलेची cryptic pregnancy डिलिव्हरी पूर्वीच जर कळाली, त्यामुळे डॉक्टरांकडून योग्य तो सल्ला नीट घेता येत नाही.
त्यामुळेही इतर कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. म्हणून प्रेग्नेंट महिलेने स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आता cryptic pregnancy म्हणजे काय, त्याची लक्षणं कोणती आणि त्याचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो हे सर्व आम्ही या व्हिडिओमधून सांगितलंय. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.